येणार आहे.
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असं होत आहे की तृतीयपंथी समाजाकडून जे आमचे गुरुवर्य आहेत पायल नंदगिरी यांनी आमच्या सर्वांचं एकत्र घेऊन व त्यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये तृतीयपंथी समाजाकडे जो बघायचा दृष्टिकोन होता की फक्त उदरनिर्वाहासाठी करतात, पण आम्हालाही माहिती की आमचं धर्माचं आणि समाजाचं आम्ही ऋणी आहोत. त्या संकल्पनेतून सर्वप्रथम महाराष्ट्रातच हा देवीसाठी मुखवटा काय मुकुट आम्ही अर्पण करतोय देवीचरणी आणि याचं संपूर्ण श्रेय आमचे गुरुवर्य पायल नंदगिरी यांचं आहे.
आतापर्यंत लोकांनी आमच्या दानपात्रात दान दिलं होतं. दान दिलं तर नुसतं दान घ्यायचं नसतं, दान ते द्यायचं पण असतं. म्हणून आज आमच्या किन्नर समाजाने आणि मी हा चांदीचा मुखवटा चढते माझ्या याच्याने, माझ्या चेल्या शिष्य परिवारच्या.
किती किलोचा मुकुट आहे? मुकुटा किती किलोचा आहे?
बघा, दान कधी कुणाला सांगत नसतात आणि दान पाहत असतात. दान कधी कुणाला देता नाही ना, कधी त्याचं मोजमाप नाही होत.
देवी आमची आई आहे आणि आईसाठी केलेला हा दागिना आहे.
आणि
आणि हा हमेशा दागिना त्या देवीच्या शिरी असावा ही आमची इच्छा आहे सरकारला.
2 दिवसात यात्रा चालू होणार आहे, भाविकांना काय उद्देश देणार आपण?
भाविकांना एकच सांगणार आहे की आता बघा, या समाजामध्ये किंवा याच्यामध्ये कसं चाललेलं आहे, सगळ्यांनी आनंदात जत्रा यावी, जत्रा करावी आणि देवीचं दर्शन घ्यावं, रांगेत यावं, रांगेत जावं आणि स्वच्छता ठेवावं.
आणि जे काही भाविक गडावरती येत असतात
हा करून गेलं मग आम्ही बी खातो नाही करतो ते करतो, आता ते काय झालं.
आपण बघू शकतो सप्तशृंगी देवी यात्रा सुरू झालेली आणि आज 2 दिवसापासून यात्रा सुरू होणार आहे आणि आपण बघू शकतो श्री सप्तशृंगी देवीची यात्रा सुरू झालेली आहे.